pushpa 2 झुकेगा नहीं साला इथपासून सुरू झालेला हरगिज झुकेगा नहीं इथपर्यंतचा प्रवास म्हणजे pushpa 2. Allu Arjun मुख्य भूमिकेत असलेल्या या चित्रपटानं संपूर्ण देशभरात रान उठवलंय. जिकडं तिकडं बघावं तिकडं pushpa 2 ची चर्चा. थिएटरकडे गेलं तर pushpa 2 साठीच बघायला मिळत असलेली महाकाय गर्दी. सगळीकडं pushpa 2 चा स्वॅग पाहायला मिळतोय. अवघ्या एका आठवड्यात जगभरात एक हजार कोटींचा गल्ला जमवणारा हा चित्रपट. मात्र आता ज्याच्यामुळे हा चित्रपट सुपर डुपर हिट झाला त्या अल्लू अर्जुनलाच अटक करण्यात आली आहे. हैदराबाद येथील घरातून त्याला ताब्यात घेण्यात आलंय. आता अल्लू अर्जुनला अशी तडकाफडकी अटक का करण्यात आली आहे, नेमकं काय घडलं ते सविस्तर जाणून घेऊयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. आता अल्लू अर्जुनला अटक का झाली याच्या खोलात जाण्याचा प्रयत्न केल्यास समोर चार डिसेंबरची हृदय पिळवटून टाकणारी घटना येते. चार डिसेंबर रोजी संध्या थिएटरमध्ये pushpa 2 चा प्रीमियर आयोजित केला होता. त्यावेळी अल्लू अर्जुनची एक झलक पाहण्यासाठी चाहत्यांनी तुंबड गर्दी केली होती. कुणाला समजायच्या आतच परिस्थिती हाताबाहेर गेली आणि त्यावेळी झालेल्या चेंगराचेंगरीत एका पस्तीस वर्षीय महिलेचा मृत्यू झाला, तर तिच्या आठ वर्षाच्या मुलाला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. अल्लू अर्जुननं सहा डिसेंबरला मृतांच्या कुटुंबियांसाठी पंचवीस लाख रुपयांची मदत जाहीर केली होती आणि घडलेल्या घटनेबद्दल खंत सुद्धा व्यक्त केली होती. मृत महिलेच्या परिवाराला सर्वतोपरी मदत करण्याचं आणि मुलाचा रुग्णालयाचा खर्च उचलण्याचं आश्वासनही त्यानं दिलं होतं. मात्र त्यानंतरही संपूर्ण प्रकरणी अल्लू अर्जुन विरोधात एफ आय आर दाखल करण्यात आली होती. मृत महिलेच्या पतीनं दिलेल्या तक्रारीवरून पाच डिसेंबर रोजी चिकडपल्ली पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल करण्यात आला. हैदराबाद पोलिसांनी अल्लू अर्जुन याची संपूर्ण सुरक्षा टीम आणि थिएटरच्या व्यवस्थापनाविरुद्ध कलम एकशे पाच, कलम एकशे अठरा एक अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. अल्लू अर्जुनच्या अगोदर हैदराबाद पोलिसांनी या प्रकरणी तिघांना अटक केली होती. पोलिसांनी दाखल केलेला खटला रद्द करण्यासाठी अल्लू अर्जुननं तेलंगणा उच्च न्यायालयात धाव घेतली आणि त्याच्या विरुद्ध दाखल केलेला एफ आय आर रद्द करण्याची मागणी देखील केली होती. तसंच याचिका निकाली निघेपर्यंत अटकेसह पुढील सर्व कारवाईला स्थगिती देण्याची विनंती केली होती. मात्र त्याची ही विनंती फेटाळण्यात आली. त्यानंतर आज त्याला हैदराबाद इथून घरातूनच ताब्यात घेण्यात आलंय. पोलिसांच्या म्हणण्यानुसार थिएटर व्यवस्थापन किंवा कलाकारांच्या टीमकडून ते थिएटरला भेट देणार असल्याची कुठलीही पूर्वसूचना देण्यात आली नव्हती. अल्लू अर्जुन आणि इतर कलाकार थिएटरमध्ये येणार असल्याची माहिती थिएटर व्यवस्थापनानं पोलिसांना दिलं नसल्याचं पोलीस उपायुक्त अक्षांश यादव यांनी सांगितलं. चिकडपल्ली पोलीस ठाण्याचे पोलीस ऑफिसर बी राजू नाईक यांनी म्हटलं होतं की थिएटर बाहेर प्रचंड गर्दी जमली होती, मात्र थिएटर व्यवस्थापनाकडून किंवा अल्लू अर्जुनच्या टीमकडून याबाबत कुठलीच माहिती पोलिसांना देण्यात आली नव्हती. गर्दीला नियंत्रण करण्यासाठी थिएटर मॅनेजमेंटने सुरक्षिततेबाबत कोणतीही अतिरिक्त तरतूद केलेली नव्हती. थिएटर व्यवस्थापनाला कलाकारांच्या येण्याची माहिती असतानाही कलाकारांच्या टीमसाठी वेगळ्या प्रवेशाची किंवा जाण्याची व्यवस्था केली नव्हती, असं एस एच ओ म्हणाले. बाकी देशात सर्वत्र पुष्पा टू चीच हवा बघायला मिळते. अल्लू अर्जुन आणि रश्मिका मंदाना मुख्य भूमिकेत असलेल्या पुष्पा टू न आठ दिवसात तो करिश्मा करून दाखवलाय जो भल्या भल्या स्टार अभिनेत्यांना जमलेला नाहीये. या चित्रपटानं अवघ्या सात दिवसात जगभरात एक हजार कोटींची कमाई करून इतिहास रचलाय. या पॅन इंडिया चित्रपटाची क्रेज फक्त काश्मीर पासून कन्याकुमारीपर्यंतच नाही तर जगभरातील लोकांना पुष्पा भाऊंना वेड लावले. तीन वर्षाच्या प्रतीक्षेनंतर पाच डिसेंबरला पुष्पा टू चित्रपटात गृहात दाखल झाला. आधीच्या पुष्पापेक्षा या सिक्वलला चाहत्यांचा उदंड प्रतिसाद पाहायला मिळतोय. आता येत्या काही वर्षात पुष्पाचा तिसरा पार्ट सुद्धा येणार असल्याचं आता बोललं जातंय. पुष्पाच्या पहिल्या पार्टची टॅगलाईन झुकेगा नहीं साला अशी होती, तर पार्ट टू ची टॅगलाईन होती हरगिज झुकेगा नहीं. आता तिसऱ्या पार्टची टॅगलाईन काय असेल याबाबत खुद्द अल्लू अर्जुनला एका कार्यक्रमात विचारण्यात आला असता त्यानं तिसऱ्या पार्टची टॅगलाईन रुकेगा नहीं साला असे असेल असं हसत हसत सांगितलं. मात्र याबाबत अद्याप अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाहीये. मात्र त्यापूर्वीच अल्लू अर्जुनला अचानक अटक करण्यात आल्यानं त्याच्या चाहत्यांमध्ये प्रचंड नाराजी पसरलेली दिसते. बाकी तुम्हाला काय वाटतं, हे जे काही घडलं त्याला अल्लू अर्जुन जबाबदार आहे का थिएटर व्यवस्थापनाची चूक आहे? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.